नमस्कार मित्रांनो, आपलं सातवीचं भूगोलचं पुस्तक संपलं, पण पाठाच्या शेवटी काही महत्त्वाच्या शब्दाची अर्थ दिली आहे ते बघूया. अपभू, चंद्राच्या प्रदक्षिणा मार्गावरील पृथ्वी सापेक्ष विशिष्ट स्थिती. या स्थितीत चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त अंतरावर असतो. हे आपल्याला समजणार नाही, हे लक्षात ठेवा. अपभू स्थिती म्हणजे काय? चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त अंतरावर असतो, एवढंच लक्षात राहू द्या. अवकाश म्हणजे आकाशातील खगोलांच्या दरम्यान असलेली जवळजवळ पोकळीच्या स्वरूपातली सलग जागा. यात वायू व धुलीकण असू शकते. आकाश म्हणजे पृथ्वीच्या वातावरणाचा व त्याही पलीकडे नुसत्या डोळ्यांनी पृथ्वीपासून दिसणारा व छताच्या स्वरूपात भासणारा भाग, ज्यामध्ये ढग, पक्षी इत्यादी विहार करू शकते. हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, नकाशा संदर्भात आहे. समोर बघूया. आपण अपभू स्थिती म्हणजे काय बघितलं होतं, आता उपभू म्हणजे काय बघूया. चंद्राच्या प्रदक्षिणा मार्गावरील पृथ्वी सापेक्ष विशिष्ट स्थिती. या स्थितीत चंद्र पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असतो, हे लक्षात राहू द्या फक्त. उपभू स्थितीत चंद्र पृथ्वीपासून कमीत कमी अंतरावर असतो. अपभू व उपभू ह्या दोन स्थितीमधून कोणतीही एक लक्षात राहू द्या, दुसरी आपोआप लक्षात राहील. उपसागर बघूया. किनारपट्टीच्या आत गेलेला सागराचा भाग, याचे मुख खूप रुंद असते. याचा जमिनीकडचा भाग आखातासारखा निमुळता असतो. कंकणाकृती ग्रहण बघूया, हे फार महत्त्वाचं आहे, लक्ष द्या. सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्र जर पृथ्वीपासून खूप लांब असेल, म्हणजेच तो जवळजवळ अपभू स्थितीत असेल, तर सूर्यबिंब पूर्णपणे झाकले जात नाही, चंद्राची सावली अवकाशातच संपते. अशा वेळी सूर्यबिंबाची केवळ प्रकाशमान कडाच पृथ्वीवरून अगदी थोड्या भागातच दिसते. ही प्रकाशमान कडा एखाद्या बांगडीप्रमाणे दिसते, म्हणून अशा सूर्यग्रहणास कंकणाकृती सूर्यग्रहण असे म्हणते. हे लक्षात राहू द्या. प्रकाशमान कडा एखाद्या बांगडीप्रमाणे दिसते, म्हणून अशा सूर्यग्रहणास कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणतात. कालगणना बघूया आपण. कालगणना, काळाची गणना दिवस, महिना व वर्ष ही कालगणनेची मूळ एकके आहे. दिवस व वर्ष ही एकके अनुक्रमे पृथ्वीच्या अक्षीय व कक्षीय गतीचे परिणाम आहे, तर महिना हे एकक चंद्राच्या कक्षीय गतीचा परिणाम आहे. हे लक्षात राहू द्या. महिना हे एकक चंद्राच्या कक्षीय गतीचा परिणाम आहे. किरणोत्सर्गी पदार्थ म्हणजे युरेनियमसारखे ज्या मूलद्रव्यातून उत्स्फूर्तपणे ऊर्जेचे उत्सर्जन होते, ऊर्जा बाहेर टाकली जाते असे पदार्थ. उत्सर्जित होत असलेली ऊर्जा कित्येकदा हानिकारक ठरू शकते. किरणोत्सर्गी पदार्थ हा शब्द आपल्याला भूगोलमध्ये सुद्धा ऐकला ऐकायला मिळते आणि सायन्समध्ये सुद्धा ऐकायला मिळते, म्हणून लक्षात राहू द्या. किरणोत्सर्गी पदार्थ म्हणजे काय? युरेनियम सारख्या ज्या मूलद्रव्यातून उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्तपणे ऊर्जेचे उत्सर्जन होते, ऊर्जा बाहेर टाकली जाते असे पदार्थ. कृष्ण पक्ष बघूया, महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. कृष्ण पक्ष म्हणजे पौर्णिमेनंतर प्रतिपदेपासून अमावस्यापर्यंतचा पंधरवडा. या काळात चंद्राचा पृथ्वीपासून दिसणारा प्रकाशित भाग दररोज कमी कमी होत जातो. या पंधरवड्यास वद्य पक्ष असेही म्हणतात. आपण हे चौथीच्या भूगोलमध्ये बघितलं होतं. कृष्ण पक्ष तुम्ही हे लक्षात राहू द्या. कृष्ण पक्षाच्या काळात चंद्राचा पृथ्वीवरून दिसणारा प्रकाशित भाग दररोज कमी कमी होत जातो, हे लक्षात राहू द्या.
खग्रास ग्रहण बघूया. ज्या ग्रहणाच्या वेळी सूर्यबिंब पूर्णपणे झाकले जाते किंवा चंद्रबिंब पूर्णतः दिसेनासे होते त्याला खग्रास ग्रहण असे म्हणतात. लक्षात राहू द्या, खग्रास ग्रहण. खंडग्रास ग्रहण बघूया. ज्या ग्रहणाच्या वेळी सूर्यबिंब अंशतः झाकले जाते किंवा चंद्रबिंब अंशतः दिसेनासे होते त्याला खंडग्रास ग्रहण असे म्हणतात. ग्रासमध्ये लक्षात राहू द्या, सूर्यबिंब पूर्णपणे झाकले जाते किंवा चंद्रबिंब पूर्णतः दिसेनासे होते त्याला ख खग्रास ग्रहण म्हणतात. आणि खंडग्रासमध्ये लक्षात राहू द्या, सूर्यबिंब अंशतः झाकले जाते किंवा चंद्रबिंब अंशतः दिसेनासे होते त्याला खंडग्रास ग्रहण म्हणतात. पूर्णता व अंशतः हे दोनच शब्द लक्षात राहू द्या. समोर बघूया. खंडांत उतार बघूया. भूखंड मंचाच्या सागराकडील सीमेवर असलेला तीव्र उताराचा भाग, भूखंड मंच व खोल समुद्रातील सकल भाग, तळभाग यांच्या दरम्यानची नैसर्गिक सीमा म्हणजे खंडांत उतार, हे लक्षात राहू द्या. भूखंड मंच व खोल समुद्रातील सकल भाग, तळभाग यांच्या दरम्यानची नैसर्गिक सीमा म्हणजे खंडांत उतार. ग्रहण बघूया. सूर्यबिंब किंवा चंद्रबिंब झाकले जाणे म्हणजे अनुक्रमे सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण होय, हे लक्षात राहू द्या. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण म्हणजे काय, तर सूर्यबिंब किंवा चंद्रबिंब झाकले जाणे म्हणजे सूर्यग्रह किंवा चंद्रग्रह होय. सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र आल्याने सूर्यबिंब झाकले जाते. चंद्र पृथ्वीच्या सावलीतून प्रवास करतो त्यावेळी चंद्रबिंब झाकले जाते. अशी स्थिती केवळ सूर्य, चंद्र व पृथ्वी हे तीनही खगोल जेव्हा एका सरळ रेषेत येतात तेव्हाच होते. सूर्यग्रहण नेहमी अमावस्येस होते तर चंद्रग्रहण पौर्णिमेस होते, परंतु सर्वच अमावस्या किंवा पौर्णिमेला ग्रहणे होत नसतात, कारण पृथ्वी व चंद्राच्या परिभ्रमण कक्षेत पाच अंशचा फरक आहे, हे लक्षातच राहू द्या. सर्वच अमावस्या किंवा पौर्णिमेस ग्रहण होत का नाही, कारण पृथ्वी व चंद्राच्या परिभ्रमण कक्षेत पाच अंशाचा फरक आहे, हे लक्षात राहू द्या. चंद्रकला बघूया. प्रकाशित भागाचा रोज बदलणारा आकार. जलग्रह बघूया. विपुल प्रमाणात पाणी असणारा ग्रह. पृथ्वीवर पाणी असल्याने तिला जलग्रह असे म्हटले जाते. सूर्यमालेतील पृथ्वी हा एकमेव ज्ञात जलग्रह आहे. आपण या ठिकाणी थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळत राहील. Thank you.